पिंपळनेर तालुका साक्री जिल्हा धुळे येथील आद्य परम सद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी महाराज यांच्या आशीर्वादाने रविवार दिनांक नऊ एप्रिल रोजी नेवासा तालुक्यातील करजगाव येथे महारुद्र याग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या महारुद्र याग सोहळ्याला महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राच्या बाहेरील हजारो संख्येने दादाजी भक्तांनी हजेरी लावली होती. मानवी जीवनामध्ये आपणास अनेक प्रकारच्या अडचणी आणि संकटांना तोंड द्यावे लागते. पितृदोष, कालसर्प, ग्रहदोष, अकाली मृत्यू तसेच अनेक प्रकारचे दोष निवारण स्वामींच्या कृपेने या यज्ञ सोहळ्यात करण्यात आले आहेत. रुद्रयाग सोहळ्याला हजारो संख्येने भाविक यज्ञासाठी बसले होते. या ठिकाणी प्रथम आद्य स्वामी परम सद्गुरू शिवानंद दादाजी जगतजननी माता धुनी द्वारका मैया यांचे पाद्यपूजन करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन महान धुनीवाले धनंजय सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. सुरुवातीला आलेल्या भक्तांनी सकाळी आठ वाजता चहा नाश्ता देण्यात आला. नंतर लगेच महारुद्र यागसाठी त्यांना बसवण्यात आले. धुनीवाले दादाजी तसेच इष्टदेवी देवता यांचे मंत्रपठण करून ब्राह्मणांकडून करण्यात आले. सकाळी दहा वाजता सुरू झालेला यज्ञ सोहळा संध्याकाळी सात वाजेपर्यंत सुरू होता. या यज्ञामध्ये आहुती देण्याचे कार्य आलेल्या भाविकांकडून करण्यात आले. तसेच यज्ञासाठी लागणारे साहित्य पुरवण्याचे कार्य ओम स्वामी शिवानंद दादाजी परिवारातील बहुसंख्य गुरुबंधू भगिनींनी केले. या ठिकाणी उपस्थित असलेल्या नवीन गुरुबंधू भगिनींना स्वामींच्या हस्ते अनुग्रह देण्यात आला. नंतर सायंकाळी साडेसात वाजता स्वामींच्या महाआरतीने या कार्यक्रमाची सांगता झाली. या ठिकाणी परमपूज्य माऊली योगिता मैया यांचेही आगमन झाले होते. या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक भक्तांनी स्वामीजींचा दर्शन आणि सहवासामध्ये संपूर्ण दिवसभर उपस्थित राहून तपोबल प्राप्ती करून घेतली. या कार्यक्रमात ओम शिवानंद दादाजी दरबार करजगाव यांच्या प्रांगणामध्ये पार पडला. या ठिकाणी मंडप व्यवस्था, लाईट डेकोरेशन, पार्किंग व्यवस्था चोख ठेवण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या वेळी बाळासाहेब भांड, रावसाहेब नांगरे, भरत साळवे, संभाजीराजे वामन या सर्वांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या संपूर्ण कार्यक्रमात दादाजी नामाचा जयघोष करीत दिवसभर भजन आणि सत्संग सुरू होता, अशी माहिती महान धुनीवाले धनंजय सरकार यांनी दिली आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव मृत्युर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव मृत्युर्मुक्षीयमामृतात् स्वाहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi news channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. तसेच Shivshahi news डॉट कॉम या वेबसाईटला भेट देऊन नोटिफिकेशन बेल ऑन करा. आपल्या बातम्या व जाहिरातीसाठी Shivshahi News नेटवर्कच्या प्रतिनिधींना संपर्क करा.